नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या चॅनलवरती मी राहुल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हरभरा पिकातील मर या रोग खूप मोठी समस्या आपल्याला दिसते आणि मर ही कशा पद्धतीने कंट्रोल करायची, रोकायची कशी? मित्रांनो, मर ही आहे ना हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त 25 दिवसाचा हरभरा ज्यावेळेस होतो का त्यावेळेस जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत असते. आणि मित्रांनो, मर ही म्हणजे हरभरा या पिकाला या अशी आपल्याला बुरशी लागलेली दिसते. आपल्या पूर्ण पिकाचे जे रूट्स आहेत ते डॅमेज झालेले आपल्याला पाहायला मिळतं, पूर्ण झाड वाढलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, ही एक फ्युझेरियम नावाची बुरशी आहे ज्याच्यामुळे ही मर हरभऱ्यामध्ये होत असते. मित्रांनो, जर आपल्याला हा <clears throat> हरभऱ्यातील मर थांबवायची असेल तर अशा वेळेस ज्या प्रोडक्टमध्ये कासुगामायसिन प्लस थायप्थेनेट मिथाईल या नावाचे घटक असतील, म्हणजेच झेनेट या नावा झेनेट याचा आपल्याला तिथं फवारणीतून वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, झेनेट या बुरशीनाशकाचा डोस आहे 40 ml प्रति 15 लिटर पंपाला आपल्याला वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकातील हरभऱ्यातील मर थांबेल. किंवा मित्रांनो, आपण तिथं अलाईट या बुरशीनाशकाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, अलाईट या बुरशीनाशकाचा डोस आहे प्रति 15 लिटर पंपाला आपल्याला ते 40 ग्रॅम घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकातील हा जो मर रोगाची समस्या आहे ती थांबलेली पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, जर आपल्या पिकामध्ये पिवळा पडलेला दिसत असेल तर अशा वेळेस तिथं आपल्याला एक फंटॅक प्लस या नावाच्या टॉनिकचा उपयोग करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, फंटॅक प्लस या टॉनिकचा डोस आहे प्रति 15 लिटर पंपाला 30 मिली घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हरभऱ्यातील मर थांबेल, आपला हरभरा हिरवागार दिसायला मिळेल आणि आपलं पीक हिरवगार आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.